आणि यानंतर एक ब्रेकिंग न्यूज आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चर्चा करणार आहेत अजित पवार यांच्यासोबत. भुजबळ यांना मंत्रिपद देणं असेल अथवा पुढील राजकीय भूमिका घ्यायची असेल या संदर्भात फडणवीस मध्यस्थी करतायत. फडणवीस हे भुजबळ भेटीनंतर या प्रकरणात मध्यस्थी करणार असल्याचं सूत्र सांगतायत. पुढील काही दिवसात अजित पवार आणि फडणवीस यांच्यामध्ये चर्चा होईल आणि त्यानंतर भुजबळ प्रकरण खरं तर तोडगा काढला जाणार आहे. भुजबळ नाराजी कमी करण्याची तसेच समन्वय करण्याची जबाबदारी फडणवीस करणार असल्याचं कळतंय. या संदर्भात सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. सागर, या संपूर्ण घडामोडी पाहता नेमकं काय घडू शकतं येणाऱ्या दिवसांमध्ये?
छगन भुजबळ यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. अर्थात भुजबळांचा आणि अजित पवारांमध्ये वाढलेली दरी आणि या दरम्यान दोघांही नेत्यांमध्ये समन्वय करण्याचं काम आता फडणवीस करणार असल्याची माहिती उपलब्ध होतीये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी भुजबळ प्रकरणाच्या संदर्भात चर्चा करून यातला तोडगा काढतील असं सांगितलं जातं. यामध्ये जे पर्याय समोर येत आहेत त्यानुसार भुजबळांना मंत्रिमंडळामध्ये परत एकदा समावेश करणं असेल किंवा भुजबळांना योग्य सन्मान राखेल अशी त्यांची भूमिका घेणं असेल, हे जर करायचं असेल तर अर्थात राष्ट्रवादीच्या कोट्यामधून करायचं असेल तर अजित पवारांची सहमती आणि असहमती अशा दोन्ही गोष्टी असणं अपेक्षित आहे. जर राष्ट्रवादीशिवाय भुजबळांचं राजकीय पुनर्वसन भाजपाच्या माध्यमातून करायचं असेल तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा समन्वयाच्याच माध्यमातून अशा स्वरूपाची भूमिका घेतली जाईल असं म्हटलं जातं आणि त्याच दृष्टीने फडणवीस हे अजित पवारांशी चर्चा करणार आहेत. पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये हे दोन्ही नेते एकत्रित भेटतील असं म्हटलं जातं आणि पुढच्या काही दिवसांमध्ये भुजबळांचा जो वाढलेला तेढ आहे तो सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल.
निश्चितच सागर, आपण बघतोय याआधी देखील भुजबळ नाराज होते आणि यानंतर आता त्यांनी फडणवीसांची भेट घेतली आहे. सागर, या सगळ्या घडामोडी पाहता जे भुजबळ यांनी सांगितलं आहे की 10 ते 12 दिवसानंतर मी निर्णय घेईन, काय असू शकतो भुजबळांचा निर्णय?
वास्तविकतेत यातले जे पर्याय समोर येत आहेत त्यानुसार भुजबळांना आहे त्याच पक्षामध्ये त्यांना जे अपेक्षित आहे.
सागर, तुम्हाला नक्कीच सागर, आत्ताची एक अपडेट समोर येते, भुजबळ हे दिल्लीसाठी रवाना झालेत, या संदर्भात काही माहिती कळतेय का तुमच्यापर्यंत?
आता छगन भुजबळ हे त्यांच्या घराकडे निघणार होते आणि त्यानंतर ते दिल्लीला जातील अशी एक चर्चा सुद्धा सुरू होती.
निश्चितच निश्चितच सागर.
महोदय से हुई, उन्होंने कहा कि ओबीसी के प्रति हम बहुत शुक्रगुजार हैं, उनकी वजह से जो बड़ी कामयाबी मिली है, हम उनको नाराज नहीं रखेंगे और उनके अधिकारों पर गदा नहीं आएगी. जो भी रास्ता है शांति से हम निकालने की कोशिश करेंगे, थोड़ा समय चाहिए, खत्म.
तर शांततेत योग्य निर्णय घेऊ असं यावेळेस छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे. छगन भुजबळ माध्यमांशी संवाद साधत होते. भुजबळ यांची त्यामुळे नाराजी दूर होणार का ते बघणं अतिशय महत्त्वाचं असेल. पुन्हा एकदा जाऊयात, आपले प्रतिनिधी सागर आहेत आपल्यासोबत. सागर, आपण ऐकलं आता भुजबळ काय म्हणतायत, ते नेमके कुठे जातात आता, कारण ते दिल्लीसाठी रवाना होत आहेत अशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचली होती.
तुर्तास तरी भुजबळ यांच्याकडनं अशी अधिकृत माहिती दिली जात नाही या, पण अशा स्वरूपाच्या घडामोडी पुढच्या काही दिवसात घडू शकतात, कारण की ज्या पद्धतीने फडणवीस आणि भुजबळांच्या गाठीभेटी झालेल्या आहेत आणि त्यांना तुर्तास थांबण्यास सांगितलेलं आहे, त्यांच्या समन्वयामध्ये करण्याचा प्रयत्न सुद्धा आता आपल्याला आपण काही वेळापूर्वी सांगितलं होतं की जे आहे दोन्ही नेत्यांमध्ये म्हणजे अजित पवार आणि भुजबळ यांचा समन्वय करण्याचा प्रयत्न सुद्धा केला जाईल, तोडगा काढण्याचा पर्याय केला जाईल. पण जर पर्याय निघत नाही तर अर्थात भुजबळांचं राजकीय पुनर्वसन कसं करायचं याचा अंतिम निर्णय फडणवीस हे दिल्लीच्या भाजप पक्षश्रेष्ठींशी बोलूनच करतील असं म्हटलं जातं. तुर्तास भुजबळांच्या वतीने काही वेळांपूर्वी स्वतः सांगण्यात आलं होतं की ते त्यांच्या सांताक्रूज इथल्या घरी जात आहेत, पण याबाबत अधिकृतरित्या तुर्तास तरी दिल्लीला जात असल्याचं भुजबळांकडून स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाहीये.
निश्चितच सागर, खरं तर तुम्ही म्हणताय बरोबर आहे की भुजबळांचं राजकीय पुनर्वसन करण्याचा कुठे प्रयत्न केला जाणार आहे का ते बघावं लागेल. नेमकं काय होऊ शकतं? अर्थातच दिल्लीमध्ये केंद्रात जातील भुजबळ की मग राज्यातच त्यांचं काही राजकीय पुनर्वसन केलं जाईल?
वास्तविकतेत भुजबळांनी यापूर्वी सुद्धा वारंवार बोलून दाखवलं होतं की ते त्यांना राजकीय जे पुढचे भूमिका घ्यायची आहे ती दिल्ली स्तरावर घ्यायची आहे, दिल्लीच्या राजकारणामध्ये त्यांना जायचं आहे. त्या दृष्टिकोनातून त्यांनी लोकसभा, राज्यसभा अशा काही गोष्टींच्या संदर्भात भूमिका घेतली होती, पण त्यांना ते देण्यात आलं नाही आणि त्याच्यावरूनच भुजबळ प्रचंड नाराज होते. भुजबळांची भूमिका होती की जर मला विधानसभा निवडणूक लढवायला सांगितलं आहे, मी आता विधानसभा इतक्या कठीण परिस्थितीमध्ये, म्हणजे आपण सगळ्यांना माहित आहे की जरांगे त्यांच्या मतदारसंघामध्ये जाऊन भुजबळांना पाडा अशा स्वरूपाची भूमिका घेतली होती, छगन भुजबळ यांना पाडा ही भूमिका शरद पवारांची होती. अशा परिस्थितीमध्ये भुजबळ हे विजयी झाले आणि मग त्यांची अपेक्षा होती की किमान मला काही कालावधीपुरतं मंत्रिपद दिलं जावं आणि कालांतराने आपल्याला केंद्राच्या म्हणजे दिल्ली स्तरावरच्या राजकारणामध्ये जायचं आहे ते केलं जावं. पण अजित पवारांकडनं एकतर कॅबिनेट मंत्रिपदामध्ये त्यांचा पत्ता कट केला गेला, दिल्लीच्या राजकारणासाठी राज्यसभा ना लोकसभा असं काहीच दिलं गेलं नाही, यामुळे सगळी घराची घडामोड समजते येते.
निश्चितच सागर, त्यामुळे आता काय होतं येणाऱ्या काळात बघावं लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.